हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. थांबे बंद करीन मग. शिवन्या टीव्ही मालिका चालली भाऊ बहिणीनं, चांगली मालिका बघतोय. महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मालिका इतकी भारी मालिका आहे. हा जीवनावर हकीकत. हा आणि पोरगी बघती म्हणजे आता आम्ही बरेच लय तीनशे एपिसोड बघितल्यात भाऊ बहिणीनं. तीनशे कितवा भाग चाललाय?
तीनशे पंचवीस.
तीनशे पंचवीसावा भाग चाललाय. तर शिवन्या बघती बर का, पण आज आहे ना शिवन्या घरीच आहे भाऊ बहिणीनं. तिची तब्येत जरा बिघडली, सर्दी खोकला, परत दोन तीन दिवस झाले तिच्या शाळेत कसला खेळ चालू घेत होती, तर ते खेळाने तिचं पाय दुखते. तर या कसला खेळ, बेडकाच्या उड्या, अजून लंगडी, हा पंजाव चालायचं,
लंगडी, पळायचं, पंजाब चालायचं, असं कमरावर हात ठेवायचं, पाय जुळवायचं आणि उड्या खायच्या.
हा कमरावर हात ठेवून पाय जुळून उड्या खायच्या, असं खेळ चालू होता. तर दोन तीन दिवस झालं तिचं पायच दुखत होतं, त्यांनी बी तिला कणकणी आली होती. आणि आता तुम्हाला सांगते, आज दोन दिवस झालं कालच्यापासून
आज उसी के दर्द का उसे डर लग रहा है।
ही काय म्हणतात,
काश ये बात समझ
कालच्यापासून तिला ही झालं या सर्दी खोकला, त्याच्यामुळं घरीच आहे बघा. आज घरी ठेवली तिला, शाळेत नाही लावली कणकणी आल्यामुळं. तर भाऊ बहिणीनं आता काल तर तुमचं दाजी दसऱ्याच्या दिवशीच कामाला गेलं, तुम्हाला तर माहिती आहे. आज येतेला घरी बरं का. आणि पुरी गेल्या दोन शाळेत, आणि मग शिवन्या नसती तर मग मी एकटीच असती घरी, करमत नाही काय नाही. आणि टीव्ही फिवी काय मी पुरी शिवन्यामुळं तरी बघती टीव्ही, नाही तर टीव्ही फिवीचा नाही. ही शिलाई मशीनचं काम करत असती बरं का. आज काय बंदच आहे मी शिलाई मशीनचं काम, म्हणजे बंदच ठेवलंय जरा, मीच आराम करते, कारण की माझी बी हो का रात्री मेहंदी काढली मी, हो का
नहीं, आखिरी नाम का एक लड़का मिला जो दारू पी के मर गया था।
काढली आपली बसल्या बसल्या येडी वाकडे. हे काय मेहंदीचा कोण आहे इथं.
हवा लेकिन जब पता चला कि वो आप नहीं है तो
तर दोन तीन दिवस झालं पाऊस पण नाही भावा बहिणीनं आमच्याकडं, पाऊस उघडला काल.
समझ में आ गया कि उस समय एक बार क्यों बोला था।
काय
अगर आपको भी समझ में आए तो सोचिए।
काय
अगं मालिका
डोकं खाता उगाच, बस झोप ग अंगावर घेऊन.
तुम्हारा प्यार तो कई सालों का है।
और ऐसा नहीं है कि हम आपके प्रेम को समझते नहीं है।
तर भाऊ बहिणीनं जेवण तर काय मी अजून केलं नाही बरं का, जेवायचंय मला.
हमको रोज ऐसे जरूरत नहीं
चहा सुद्धा पिली नाही, आता एक दीड वाजत आले, चहा सुद्धा नाही पिली, बसली होती इथंच. आणि तुम्हाला सांगती शिवण्या त्याच्यात झंपर न्यायला गिरायक आलं, मग गिरायकाचं झंपर बसवलेलं नव्हतं. मग सकाळी माझी तब्येत जरा व्यवस्थित नव्हती जरा, त्याच्यामुळं मी झोपलीच होती. आणि त्याच्यात झंपर न्यायला गिरायक आलं, त्याच्यामुळं काय हो का खाजावलंय, मच्छर चावलाय. आणि जम्पर न्याय गिरायक आल्यावर मग काय झालं, हुक काय मी बसवलेली नव्हती जम्पराची. मग तशीच डोळं चोळीत चोळीत झोपलेल्या काय म्हणतात गोदाडीव तशीच हुक बसवले. कारण की जी गिरायक होतं ना झंपर टाकलेलं, ते गिरायकाला जायचं होतं गावाला. मग गावाला जायचं म्हणल्यावर साडीला झंपर होता आणि मग ती झंपर लागत होता घालायला. आणि मग त्याच्यामुळं मला जरा त्रास झाला. उठली मग आता तशीच उठू वाटत नव्हतं तरी उठली तशीच बळच. आणि झंपर दिला हुक बसवून, मग हुक बसवून दिल्यावर गेलं ती गिराईक घेऊन, गावाला जायचं होतं म्हणून. आता झंपराचं कसं असतं माहितीये का भाऊ बहिणींनो, कुणालाच लग्न असतंय तर कुणाचं कार्यक्रम असते आणि त्याच्यामुळं आहे ना टायमाच्या टायमाला त्या झंपराचं काम म्हणजे करवूनच द्यावं लागतंय, असं होतं. मग कुणा तब्येत बिघडू नाही तर काय हो. आणि त्याच्यात तुम्हाला सांगते आता एवढ्या ह्याच्यात तुमची पूनमताई काय व्हिडिओवर पण जास्त कवा मवा म्हणजे अशी जास्त करून ऍक्टिव्ह नसतीच, बघितलंय तुम्ही तर. म्हणजे असती अशी व्हिडिओ काढण्यापुरता मी मोबाईल घेते हातात, मोबाईल काही जास्त माझ्याकडे नसतो, मोबाईल कमी रेंजमध्येच मी वापरते, कारण की जास्त मोबाईल पण चांगला नाही. तर आज मस्तपैकी बघा, काल तर दसऱ्याची रांगोळी आमच्या सगळ्या बहिणींना आवडली, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद बरं का बहिणींनो. तुम्हाला सगळ्यांना रांगोळी आवडली, मला एवढ्या भारी भारी तुम्ही कमेंट करून सांगितलं की पूनमताई रांगोळी छान आहे अशी तशी म्हणून तुम्ही कमेंट केल्या, मला भारी वाटलं. आणि आजची रांगोळी पण मी आज पण काढली रांगोळी, आता दिवाळीपर्यंत दिवाळी होस तर आता रांगोळी काढायची. तर रांगोळी दाखवते तुम्हाला कशी काढली हो का. आज सिंपलच, आज पण आज म्हणजे काय नाव फिव टाकून नाही काढलेली, दाखवते तुम्हाला कशी काढली हो का. आजची रांगोळी अशी काढली मी.
कशी काढली भाऊ बहिणीनं. वातावरण हो का नुसतं आबाळ येतंय बरं का. आता ऊन चांगलं कडक पडायला लागलंय भाऊ बहिणीनं. त्यात काल काय झालंय, कालच्यानं काय झालंय काय नो, टाटरच ही व्हायना चालू व्हायना, पा मोटर चालू व्हायना. काय झालंय काय नो. हो का आबाळ असं झालं निळं, मग पाऊस जरा कमी रेंजमध्ये. आणि हे असलं असलं ना हो का हे असलं की मग येतो पाऊस. चला भाऊ बहिणीनो, हा घरातच बसते. ए ए तुला काय सांगितलंय मी, करू का बंद? हा चालू कर पटकीने मालिकेला. बघती मालिका तेवढा टाइमपास तर पुरीचं मध्येच डोकं डोकं दुखी काम निघतंय मध्येच काहीतरी कर ना मग. हो डाटा बंद करेन मग मी. थांब थांबा भाऊ बहिणीनो, डाटा बंद करू दे मला. तर भाऊ बहिणीनो आता आहे ना मस्तपैकी असं आराम करते बरं का. आज दाजी येते घरी, दाजींना जरा आज खायला पियाला आणायला होती. दाजीची आज पगार होईल. परवा म्हणजे दोन तीन दिवस झालं व्हायची होती, आता काल बी व्हायची होती, पण काल दा बँका बंद दसऱ्यामुळं, त्याच्यामुळं दाजीची काय काल पगार झालेली नाही. तर आता आज दाजीची पगार होईल तुमच्या. मग येताना दाजी विचारतालच काय खायला आणू का. त्याच्यात दिवाळी आली जवळ, आता दिवाळी आल्यामुळं गॅसची टाकी भरून घ्यावा लागल तुम्हाला सांगते. आ तर सण सुद्धा आल्यावर, सण सुद्धा आला नसला तरी घरात जे लागतंय वस्तू ती तर आणाव्याच लागते त्या. तर असू द्या, चला भाऊ बहिणीनो, करते उलसा का आराम करते आराम. हो का माझी लय तब्येत जरा ही झाली हा, केसाला मेहंदी नाही लावली बघा. बघू आता दिवाळीलाच कशाला वाया घालवायची मेहंदी. आता कोण बघायचं मध्ये आधी दिवाळीला, दिवाळीला नटतं फटतं माणूस, मग दिवाळीला लावू मेहंदी आहे का नाही. आता कशाला वाया घालवायची, ती तरी काय स्वस्त आहे वय मेहंदी. हा तर परत एकदा काल रांगोळी काढली आणि रांगोळीवर म्हणजे आमच्या बहिणींनी म्हणल्या की पूनमताई रांगोळी छान काढली, छान काढली, सगळ्यांना आवडली रांगोळी. त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते भाऊ बहिणीनो. आणि आजची रांगोळी जी काढलेली आहे आज पण साधी सिंपलच काढली आणि काल पण साधी सिंपलच काढली होती, पण तुम्हाला सगळ्यांना आवडली, त्याच्याबद्दल मनापासून तुमचे आभारी आहे. आणि आजची रांगोळी पण कशी आहे नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. शिवण्या जरा आहे ना घांगावली बरं का, तिला जरा बापा आल्यावर तिचा दवाखान्यात न्यावी लागेल. तिची बी जरा तब्येत जरा व्यवस्थित नाही ना, ती काय नाकातलं नळकुंड वडायला घेऊन बसलेले. फारफूर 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 सर्दी झाली या, फारफूर फारफूर.